आज दिनांक ८/१/२०२६ रोजी मी पोलीस डिपार्टमेंटला 2 महिन्या अगोदर पत्र दिलं होतं की आणि इशारा दिला होता संबंधित प्रशासनाला, पोलिसांनाच नव्हे तर सहाय्यक आगार व्यवस्थापक शिवाजीनगर यांना पत्रव्यवहार केला होता, plus maintenance department, ward officer, DMC संपूर्ण संबंधित विभागाला मी पत्र देऊन इशारा दिला होता की जर मातोश्री रमाबाई प्रसूतिगृह हे नाव जर तुम्ही चेंबूर नाका बस थांब्याला दिले नाही तर मी ८/१/२०२६ रोजी आमरण उपोषणाला बसणार आहे. हे मी प्रशासनाला इशारा देऊनसुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचे गांभीर्य घेतलेले नाही. मला सातत्याने कालपासून ते आजपर्यंत चेंबूर पोलीस ठाण्यातील बरेच अधिकाऱ्यांचे फोन येऊन गेले आणि ते मला वारंवार म्हणत होते की निवडणुका चालू आहे, आमच्यावर ताणतणाव आहे, कृपया करून तुम्ही आमरण उपोषण स्थगित करावे. त्यांच्या विनंतीला मी मान देऊन आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक कार्यकर्ताच नव्हे तर बहुजन लोकनिर्माण सामाजिक संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष या नात्याने पोलीस देखील आमचे बांधव आहेत, त्यांच्यावर ताण नको, त्यांना पण कुटुंब आहे, सर्व गोष्टी आहे, यामुळे माझ्यामध्ये पण नम्रपणा आहे. यासाठी मी आज दिनांक रोजी जी मागणी केलेली आहे की चेंबूर नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव देण्यात यावं, ही मागणी मी यापुढेही चालूच ठेवणार आहे. जोपर्यंत चेंबूर नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत मी ही मागणी पुढे देखील करणार आहे. जर या मागणीला संबंधित प्रशासनाने, शासनाने गांभीर्यपूर्वक घेतले नाही तर मी नाईलाजास्तव चेंबूर नाका सिग्नल स्वामी विवेकानंद चौक येथे आत्मदहनसुद्धा करणार आहे. हे मी आताच या ठिकाणी शासन प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो आणि विनंतीसुद्धा करू इच्छितो, कारण आम्ही मागणी करतो ही काय बेकायदेशीर मागणी नाही आहे. हे जे मातोश्री रमाबाई प्रसूतिगृह आहे, हे जे काय मातोश्री रमाबाई प्रसूतिगृह आहे, इथे माझ्या वडिलांचा जन्म झालेला आहे, माझा जन्म झालेला आहे. आज माझं वय वर्ष 40 आहे. जर माझं वय वर्ष 40 आहे तर ही वास्तू किती जुनी आहे, हे रमाबाई प्रसूतिगृह किती जुनं आहे याहून आपणास निदर्शनात येईल. मग असं असताना देखील या रमाबाई प्रसूतिगृहाशेजारी असताना देखील मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव का देण्यात आलेले नाही, हा माझा शासन प्रशासनावर प्रश्न आहे.
आपण जर पाहिलं, स्वामी विवेकानंद कॉलेज आणि शाळा ही खूप दूर अंतरावर असताना देखील चेंबूर नाका सिग्नल VN Purav मार्ग येथे स्वामी विवेकानंद चौक हे महानगरपालिका एम पश्चिम विभागाने आताच बांधलेलं आहे. तरी देखील या चेंबूर नाका बस थांबा RC मार्गाला असताना देखील त्यांनी ह्या RC मार्गावरील बस थांब्याला स्वामी विवेकानंद चौक ऑब्लिक चेंबूर नाका असे नाव दिले. कधी दिले? आम्ही पत्रव्यवहार करून मागणी केल्यानंतर कोणती मागणी केली होती? चेंबूर नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव देण्यात यावे. ही जाणून बुजून शासन प्रशासनाने कलम कसाईपणा केलेला आहे. हा कलम कसाईपणा Aamhi Bharatiya संविधानानुसार कायद्याच्या चौकटीत राहून संविधानिक मार्गाने मोडून काढणार आहे. ज्या माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्याग बलिदान दिले, उच्च शिक्षण घेतले, या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले. वेळ प्रसंगी माता रमाईने 4 मुलं गमावली. त्या मायेच्या त्यागेमुळं आज मी या ठिकाणी तिचा एक लेक, तिचं एक लेकरू म्हणून उभा आहे. त्या मायेसाठी मी माझी देखील कुर्बानी द्यायला तयार आहे समाजासाठी. कारण ज्या मायेने त्यागाने बलिदान दिले नसते तर मी या ठिकाणी आज उभा नसतो. त्या मायेसाठी मी ऋणानुबंध आहे. त्यामुळे जोपर्यंत या चेंबूर नाका बस थांब्याला नाव मातोश्री रमाबाई आंबेडकर असे करण्यात येणार नाही तोपर्यंत मी ही भूमिका बदलणार नाही. ही भूमिका माझी ठाम राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय पर्यावरण मंत्री, जे काही संबंधित मंत्री आहेत, विभाग आहेत, प्रशासन आहे, शासन आहे, त्यांना मी हात जोडून विनंती करतो, या मागणीकडे तुम्ही गांभीर्य घ्या. अन्यथा आंबेडकरी समाज, शिवराय फुलेशाहू आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही फक्त माझी भूमिका नाही तर ही समस्त बहुजन समाजाची भूमिका आहे अशी मी जाहीर करतो. वेळ प्रसंगी आम्हाला आंदोलन करावे लागले तरीच चालेल, आम्ही आंदोलन करू. आज मी कुलाब्या या ठिकाणी गेलो होतो, यांचं हेड ऑफिस आहे मुंबईला कुलाब्याला. त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला प्रचंड अपमानजनक वागणूक देण्यात आली. तिथं कुणी कुठल्याही प्रकारचं साथ सहयोग केलेला नाही. हेड ऑफिस ढकलतं सहाय्यक आगार व्यवस्थापक शिवाजीनगर यांच्यावर, ते ढकलतात वडाळा डेपोवर, एकमेकांवर ढकलून चालणार नाही. स्वामी विवेकानंद चौक हे नाव देण्याचा कोणाचाही प्रस्ताव नसताना देखील शासनाने जबरदस्ती आमच्यावर हे नाव थोपवलेलं आहे आणि दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न शासन प्रशासनाने जाणीवपूर्वक केलेला आहे असं मला निदर्शनास आलेलं आहे. हा जातीय तेढ होऊ नये म्हणून आमची हात जोडून विनंती आहे, एकोपा कायम राहावा. आमचा स्वामी विवेकानंद या महामानवाला विरोध नाही, ते देखील आमचे थोर महापुरुष आहेत. माता रमाई देखील आमची महानायिका आहे. या दोघांचे विचार विभिन्न पण एक समाजाला एक राष्ट्र निर्माण करणारे होते. म्हणून स्वामी विवेकानंद चौक हे नाव तुम्ही अकबर अली चरई विजय टॉकीज या ठिकाणी देण्यात यावे आणि चेंबूर नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर हेच नाव देण्यात यावे अशी मी भूमिका जाहीर करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका संपल्यानंतर मी माझी तारीख जाहीर करणार आहे. पुन्हा या ठिकाणीच या स्थळी मी आमरण उपोषण करणार आहे. तरी देखील शासनाने माझी मागणी मान्य नाही केली तर मी चेंबूर नाका स्वामी विवेकानंद चौक येथे सिग्नलला आत्मदहन करण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. आणि इथून पुढे माझ्या सामाजिक संघटनेच्या वतीने विविध चरणामध्ये आंदोलने, धरणे हे केले जाणार आहे. त्यासाठी मी आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाने बोलल्याप्रमाणे, विनंती केल्याप्रमाणे आमरण उपोषण स्थगित करतो, परंतु मागणी स्थगित करत नाही. मागणी ही पुढेही चालूच राहणार आहे. कोणत्याही प्रकारचं ताणतणाव न पोलिसांवर येऊ नये यासाठी मी पोलिसांना सहकार्य करतो आणि मी माझा आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.